आपल्या लातूरमध्ये लातूर जिल्ह्यात औसा या तालुक्यामध्ये तुळजापूर रोडला वानवडाहून एक गाव आहे त्या गावाच्या रोडवरती हायवेपासून आठशे मीटरवर पंडित श्री प्रदीपजी मिश्रा शिवरवाले महाराज यांची शिवमहापुराण कथा दिनांक तीस मे ते पाच जून या दरम्यान सात दिवसाची कथा होणार आहे तरी सर्व शिवभक्तांना माझी विनंती आहे की या कथेचा सर्वांनी लाभ घ्या यासाठी एक हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी हा कार्यक्रम योग्य पार पडण्यासाठी आपण वेगवेगळ्या समित्याचं या ठिकाणी गठन केलेलं आहे पुण्या सेवेकरांना पुण्या समितीमध्ये जर काम करायची इच्छा असेल तर आपले उद्यापासनं लातूरमध्ये किंवा बऱ्याच तालुक्यामध्ये वेगवेगळे ऑफिसेस होणार आहेत त्या ठिकाणी त्या ऑफिसमध्ये जाऊन आपण संपर्क साधावा आणि कुण्या समितीमध्ये सेवा करायची इच्छा आहे त्या त्यांनी आपले नाव नोंदणी करून घ्यावी आणि या कार्यक्रमाला यशस्वी करावं